तर नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन recipe घेऊन आलो तुमच्यासाठी. तर पहा मित्रांनो, ही आहे भोकरीची भाजी. तर ही असते अशा प्रकारे असते भोकरीची भाजी. तर ही फुलांची भाजी असते मित्रांनो आणि ही भाजी आपल्याला उन्हाळ्यामध्येच भेटत असते. तर ही एक आयुर्वेदिक भाजी आहे. तर मित्रांनो, हे एक मोठं झाड असतं आणि त्या झाडाला उन्हाळ्यामध्येच भाजी आलेली असते. तर ही भाजी आज आपल्याला बनवायची आहे. तर ही भाजी मित्रांनो आपल्याला सुकी बनवायची असते. तर याचा रस्सा काय बनवायचा नसतो, तर एकदम सुकी बनवायची असते. तर चिंच टाकून बनवायची असते. तर ही भाजी आपल्याला थोडी आंबट बनवायची असते. तर मित्रांनो, ही भाजी कशी बनवायची तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, असे पानंसुद्धा आम्ही घेतलेले आहेत त्यामध्ये. तर लहान असे कोवळे पानं घ्यावे लागतात, म्हणजे भाजी एकदम चवदार होते. आणि ही भाजी बनवण्याआधी आपल्याला कापून घ्यायची आहे. तर इळ्याने किंवा आपण सुरीने हे कापून घेऊ शकता. तर आम्ही येथे इळ्याने कापून घेणार आहोत. तर एवढी भाजी घेतलेली आहे आणि याची आपल्याला आता recipe बनवायची आहे. तर आता ही थोडी बारीक करून घ्यावी लागते. तर ही थोडी मोठ्या साईजची असते, मोठाली भाजी असते, त्याच्यामुळे इळ्याने थोडी बारीक कापून घ्यावी लागते, म्हणजे भाजी लवकर शिजते. आणि मित्रांनो, या फुलांची भाजी आपल्याला एकदम कोवळी कोवळीच बनवायची असते. तर निभरल्यानंतर ती थोडी चिकट होते, त्यामुळे आपल्याला ही भाजी कोवळीच बनवावी लागते. तर आता आम्ही ही सगळी भाजी कापून घेणार आहोत अशी एकदम बारीक. तर पहा मित्रांनो, आमची आता सगळी भाजी कापून झालेली आहे आणि कापून एवढी भाजी झालेली आहे आता. तर त्यासाठी घेतलेले आम्ही चिंच. तर पहा, येथे 2 चिंच घेतलेले आहेत. तर त्यामधले चिंचोके आम्ही काढून घेतलेले आहेत आणि चिंचोके काढल्यानंतर अशी आपल्याला चिंच ही बारीक करायची आहे. तर पहा, अशी बारीक करून आपल्याला ही लगेच भाजीमध्ये टाकायची आहे. मित्रांनो, ही भाजी आपल्याला धुवून घ्यायची नाही, तर ती तशीच बनवावी लागते. तर धुवल्यानंतर ही भाजी चिकट होते, तर त्यासाठी ही भाजी न धुताच बनवायची आहे. तर आता ही सगळी चिंच आम्ही घेतलेली आहे. तर ही सगळी चिंच आता भाजीमध्ये टाकून द्यायची आहे. तर यामध्ये चिंच ही टाकावीच लागते, म्हणजे भाजी ही चांगली तयार होते. आणि भाजीमध्ये टाकायला हे आम्ही मिरची वाटून घेतलेली आहे. तर यामध्ये लसूण, मिरची आणि मीठ तर एवढंच टाकलेलं आहे. तर हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तर आता हे भाजीमध्ये मिक्स करायचं आहे. मित्रांनो, यामध्ये मसाले आपल्याला वापरायचे नाहीत, तर मीठ, मिरची आणि लसूणच फक्त यामध्ये आम्ही वापरलेला आहे.
आणि शिजायला थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर हे आम्ही मिरचीमध्येच मिक्स करून थोडंसं पाणी घेतलेलं आहे, साधारण अर्धा तांब्या घेतलेला आहे. आणि ते आता लगेच चुलीवरती आम्ही ते शिजायला ठेवलेलं आहे. तर आता शिजवून घ्यायचे. तर मित्रांनो, ही भाजी आपल्याला सुकीच बनवायची असते. तर शिजण्यासाठी आम्ही थोडंसं पाणी टाकलेलं आहे यामध्ये. तर आम्ही आता कमी जाळावरतीच ही भाजी शिजवून घेणार आहोत, कारण आपल्याला ही सुकी बनवायची असते. तर पहा, ही भाजी आम्ही झाकण ठेवून अशी शिजायला ठेवलेली आहे. तर पहा, पाणी आता बरंच कमी झालेलं आहे आणि भाजी आता शिजत आलेली आहे. तर आपल्याला ही भाजी सुकीच बनवायची असते. तर अजून थोडा वेळ आपण शिजवून घेऊ, म्हणजे भाजी एकदम मऊ शिजून होईल. तर आता शिजेपर्यंत हे झाकण आम्ही तसंच ठेवणार आहोत, एकदम मऊ होईपर्यंत हे झाकण तसंच ठेवायचं आहे. तर पहा, आता बराच वेळ झालेला आहे आणि भाजी आता शिजलेली आहे. तर आता या भाजीमध्ये शिजल्यानंतरच आम्ही तेल टाकणार आहोत. तर आता शिजलेले आहे आणि आता यामध्ये टाकायचं आहे तेल. तर पहा, पाणी एकदम संपलेलं आहे, म्हणजे शिजून आटलेलं आहे. आणि आता यामध्ये टाकलेले 2 चमचे तेल. तर पहा, ते एकदम सुकी झालेली आहे. तर पहा मित्रांनो, आता बराच वेळ झालेला आहे तेल टाकून आणि आता एकदम सुकी भाजी तयार झालेली आहे. तर आता आम्ही ही भाजी उतरवून घेणार आहोत. तर आता शिजलेली आहे.